एखाद्या सणाच्या प्रसंगी किंवा नैवेद्याच्या थाळीमध्ये किंवा उपवास सोडताना एखादा तरी गोडाचा पदार्थ हा ताटामध्ये असलाच पाहिजे. तर आज आपण 4 प्रकारचे गोडाचे पदार्थ पाहणार आहोत, जे करायला अगदी सोपे आहेत आणि झटपट होणारे आहेत. शिरा किंवा हलव्याचेच हे प्रकार आहेत, पण नेहमीच्या आपल्या प्रसादाच्या शिऱ्यापेक्षा वेगळे आहेत. तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडतील. तर पहिला प्रकार आपण करणार आहोत तो म्हणजे सफरचंदाचा शिरा. याकरता एक सफरचंद घेतलाय. आपल्याला अख्खं सफरचंद लागणार नाहीये, तर अर्ध्या सफरचंदाचे असे अगदी बारीक असे तुकडे करून घ्यायचे. यापैकी थोड्या तुकड्यांची जी साल आहे ती तशीच ठेवली आहे, बाकीचे जे तुकडे आहेत त्यांची साल काढून घेतली आहे. हे बघा, असे अगदी बारीक तुकडे आहेत. अर्धा कप बारीक रव्याचा आपण शिरा करतोय, तर त्याकरता 1/3 कप साखर घेतलेली आहे. तर ही जी साखर आहे ती एका पॅनमध्ये काढली, याच्यामध्ये तेवढंच म्हणजे 1/3 कप पाणी घातलं. साखर वितळेपर्यंत हे हलवून घ्यायचं. त्यानंतर किंचितसं मीठ याच्यामध्ये घातलं. यातली साखर जी आहे ती पूर्णपणे अशी वितळू देत आणि मग हे असं उकळायला लागतं तेव्हा याच्यामध्ये सफरचंदाचे जे तुकडे आहेत ते घालायचे. 2-3 मिनिटं हे जे तुकडे आहेत ते साखरेच्या पाकामध्ये शिजवून घ्यायचे. म्हणजे मग काय होतं की साखरेची गोडी सफरचंदाच्या तुकड्यांमध्ये उतरते. हे बघा, 2-3 मिनिटानंतर तुम्ही गॅस बंद करू शकता. हे पूर्णपणे आता थंड होऊ देत. त्यानंतर या ठिकाणी साजूक तूप थोडंसं कढईमध्ये काढलं आहे. साधारणपणे पाव कप साजूक तूप आपण याकरता वापरतोय. सगळं प्रमाण जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक रवा घातला, अर्धा कप बारीक रवा आहे. आता रवा तुपावर छान भाजून घ्यायचा. मध्यम ते मंद आचेवर रवा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बारीक रवा आहे त्याच्यामुळे दुर्लक्ष करून चालणार नाही, एकसारखं याला खालीवर करत राहायचं. अधूनमधून साजूक तूप घालायचं. हे बघा, रवा असा छान गुलाबीसर रंगावर भाजत आला की मग याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार चारोळी घालू शकता किंवा इतर कोणताही सुकामेव्याचे बारीक तुकडे करून घातले तरीसुद्धा चालतील. एकदा दोनदा हलवून घ्या. रवा गरम असल्यामुळं, गरम तुपामुळं चारोळी जी आहे ती लगेच भाजली जातात. त्यानंतर 1 कप उकळतं दूध याच्यामध्ये घातलं आहे. रवा जेवढा घेतला होता त्याच्या दुप्पट दूध आहे. जेव्हा आपण रवा भाजायला घेतो तेव्हा बाजूच्या गॅसवर दूध गरम करायला ठेवायचं. हे बघा, दूध जे आहे ते असं रव्यामध्ये ओढलं जातं आणि रवा असा छान फुलतो. आता याच्यामध्ये जे आपण ॲपल सिरप तयार केलं होतं ते घालायचं. सगळं छान असं मिक्स करून घ्या. हे बघा, हे सुद्धा रव्यामध्ये असं छान ओढलं गेलंय. सगळं मिक्स करून झालं की झाकण ठेवून अगदी एखाद मिनिट वाफ काढून घ्यायची.
आता शेवटी याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार टुटी फ्रुटी घालू शकता. तसेच स्वादासाठी वेलची पूड घातली आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्या. एखादा चमचा साजूक तूप वरून घातलं. सगळं असं छान मिक्स करून घेतलं. असा छान लुसलुशीत असा सफरचंदाचा शिरा जो आहे तो तयार झाला. अधूनमधून सफरचंदाचे टुटी फ्रुटीचे तुकडे लागतात, त्याच्यामुळे नेहमीच्या शिऱ्यापेक्षा अगदी वेगळा लागतो. लहान मुलांना सुद्धा आवडेल, तुम्ही जरूर करून बघा. आता दुसरा प्रकार आपण करतोय तो आहे पारंपरिक असा गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केलेला पौष्टिक असा शिरा. तर याकरता 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय, तसेच 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे बारीक रवा घेतला आहे. 1 कपचा शिरा जो आहे तो भरपूर होतो, त्याच्यामुळे 3 ते 4 जणांसाठी जर का करणार असाल तर अर्धा कप पीठसुद्धा पुरेसं आहे. 1 कप गव्हाच्या पिठासाठी 1 कप गूळ चिरून घेतलेला आहे. तसेच 0.75 कप साजूक तूप घेतलंय. पहिल्यांदा थोडंसं साजूक तूप जे ते कढईमध्ये काढलं. याच्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घातला आहे. रवा तुपामध्ये घातल्यानंतर छान फुलतो. रवा घातल्यामुळं शिरा जो आहे तो खूप पिठूळ लागत नाही. रवा असा छान गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलं. आता हे जे गव्हाचं पीठ आहे ते छान खरपूस म्हणजे जवळजवळ चॉकलेटी रंगावरच भाजून घ्यायचं आहे. हे बघा, सुरुवातीला एक 5 मिनिटं तूप न घालता याला भाजून घेतलं आणि मग नंतर लागेल तसं थोडं थोडं तूप याच्यामध्ये घालत जायचं. त्याचप्रमाणे गव्हाच्या पिठाच्या दुप्पट म्हणजे 2 कप दूध जे आहे ते बाजूच्या गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. हे बघा, जवळजवळ 0.75 कप तूप मी याच्यामध्ये घातलं आहे. आता जे गव्हाचं पीठ आहे ते असं छान खरपूस चॉकलेटी रंगाचं झालं आहे. जेव्हा हे भाजत येतं तेव्हा याच्यामध्ये शेवटी सुक्यामेव्याचे काप घालायचे. हे बघा, एकदा दोनदा असं फिरवलं की सुकामेवासुद्धा तुपामुळे छान भाजला जातो. जसजसं गव्हाचं पीठ भाजलं जातं तसं ते तूप सोडायला लागतं आणि हे जे मिश्रण आहे ते असं पातळसर असं होतं. आता याच्यामध्ये दूध घालायचं आहे. अंदाज बघून थोडं थोडं दूध याच्यामध्ये घाला. दूध घातल्यानंतर पिठाच्या ज्या आहेत त्या थोड्याशा गाठी व्हायला लागतात, तर याला एकसारखं असं हलवून यातल्या गाठी ज्या आहेत ते काढून घ्यायच्या. हे बघा, याप्रमाणे पूर्ण 2 कप दूध मी याच्यामध्ये घातलंय. दूध जे आहे ते पिठामध्ये असं ओढलं गेलंय. स्वादासाठी शिऱ्यामध्ये वेलची पूड घातली. आता याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर गूळ जो आहे तो बारीक चिरून घाला किंवा किसून घाला. खूप मोठे तुकडे गुळाचे याच्यामध्ये ठेवू नका. गूळ असा पिठासोबत मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून आता मंद आचेवर 2 मिनिटे याला वाफवून घ्यायचं, म्हणजे मग जे गुळाचे खडे असतील तर ते वितळतात. सगळं असं छान मिक्स करून घ्या. एखादा चमचा साजूक तूप वरून घालू शकता. मस्त असा खमंग आणि पौष्टिक गुळाचा शिरा जो आहे तो तयार झाला. छान पौष्टिक असा पर्याय आहे, जरूर करून बघा.
आता तिसरा प्रकार आपण करणार आहोत अननसाचा शिरा म्हणजे पायनॅपल शिरा. तर याकरता अर्धा कप बारीक रवा घेतला आहे, तसेच तेवढंच म्हणजे अर्धा कप साखर घेतलेली आहे, तसेच पाव कप साजूक तूप घेतलं आहे. आता याकरता अननसाचे असे बारीक छोटे तुकडे करून घ्यायचे. लक्षात ठेवा, अननस जो आहे तो पूर्ण पिकलेला हवा, तो चवीला गोडसर असायला हवा, खूप आंबट नको. तसेच मधला कठीण भाग जो असतो तो घ्यायचा नाही. साधारणपणे अर्धा कप अननसाचे तुकडे हे आहेत. आता कढईमध्ये अर्धा कप साखर काढली, याच्यामध्ये तेवढंच म्हणजे अर्धा कप पाणी घातलंय. साखर पूर्णपणे वितळली आणि हे जे मिश्रण आहे ते उकळायला लागलं की याच्यामध्ये पायनॅपलचे तुकडे घातले. 5 मिनिटे हा जो पायनॅपल आहे तो साखरेमध्ये असा शिजवून घ्या, म्हणजे मग साखरेची जी गोडी आहे ती पायनॅपलमध्ये उतरते. 5 मिनिटानंतर गॅस बंद केला आणि हे थंड होऊ द्यायचं. आता कढईमध्ये जेवढं आपण साजूक तूप घेतलं होतं त्याच्या निम्मं साजूक तूप काढलं. आता याच्यामध्ये बारीक रवा काढून रवा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा. रवा भाजताना अधूनमधून लागेल तसं साजूक तूप वाढवायचं. रवा भाजला की आपण याच्यामध्ये पहिल्यांदा जे आपण पायनॅपलचं सिरप केलं होतं ते घालणार आहोत. तर हे सिरप याच्यामध्ये याप्रमाणे घातलं, सगळं असं छान मिक्स करून घ्या. त्याचप्रमाणे रवा भाजत असतानाच 1 कप पाणी मी उकळायला ठेवलं होतं, ते पाणी जसं लागेल तसं याच्यामध्ये घालायचं. अंदाज बघून पाणी याच्यामध्ये वाढवा. त्याचप्रमाणे अगदी किंचित असं मीठ याच्यामध्ये चवीपुरतं घालायचं आहे. याच्यामध्ये हवं असेल तर थोडंसं केशर घालू शकता, केशर घालणं ऐच्छिक आहे. त्यानंतर असं सगळं मिक्स करून 2 मिनिटं झाकण ठेवून मंद आचेवर शिरा जो आहे तो वाफवून घ्यायचा. हे बघा, छान असा लुसलुशीत पायनॅपल शिरा जो आहे तो तयार झाला. पायनॅपलचा खूप छान आणि वेगळा असा फ्लेवर या शिऱ्याला येतो. पुरी भाजीच्या थाळीमध्ये हा जो पायनॅपलचा शिरा जर का तुम्ही केला तर अगदी मस्त अप्रतिम बेत जमून येतो. चौथा प्रकार आपण करतोय, त्याकरता गव्हाचं पीठ नाही, रवा नाही, तर आपण मूग वापरणार आहोत. आपण करतोय मुगाचा शिरा. याकरता 1 कप किंवा तुम्हाला जर का कमी जणांसाठी करायचं असेल तर अगदी अर्धा कप मूग घ्या. मुगाची डाळ घ्यायची आहे. तर हे जे मूग आहेत ते कढईमध्ये काढले, छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत मूग भाजून घ्यायचे. हे बघा, मध्यम ते मंद आचेवर मूग जे आहेत ते भाजून घेतलेत. जेवढे ते तुम्ही चांगले भाजाल तेवढं तुम्हाला नंतर पीठ जे ते भाजावं लागत नाही. थंड झाल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यात काढलं. हे असं बारीक करून घ्यायचं. खूप जाड असा रवा ठेवायचा नाही, कारण आपण हे मिक्सरवर करतोय त्याच्यामुळं तितकंसं बारीक होत नाही. याच्यामध्ये मुगाची डाळ अर्धवट किंवा अख्खी राहिली नाही पाहिजे, असं बऱ्यापैकी याला बारीक करून घ्यायचं. त्यानंतर जवळजवळ 0.75 कप साजूक तूप आपण वापरणार आहोत. थोडं थोडं साजूक तूप कढईमध्ये लागेल तसं काढायचं आणि त्यावर हे मुगाचं पीठ जे आहे ते छान चॉकलेटी रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं.
जेवढं तुम्ही हे खमंग भाजाल तेवढा शिरा छान लागतो. हे बघा, मुगाचं पीठ असं बऱ्यापैकी भाजत आलं की 3 कप दूध पातेल्यामध्ये काढून बाजूच्या गॅसवर गरम करायला ठेवायचं. जोपर्यंत आपण मुगाचं पीठ भाजतोय तोपर्यंत दूध जे ते गरम होईल. हे बघा, जवळपास 0.75 कप साजूक तूप याच्यामध्ये वापरलं आहे. हे बघा, हे मिश्रण जे आहे ते असं छान पातळसर असं झालं आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये सुक्या मेव्याचे काप घातले. गरम तुपामुळं सुकामेवा लगेच भाजला जातो. हे बघा, तोपर्यंत दूध उकळायला लागलंय. मुगाचं पीठ असं चांगलं चॉकलेटी रंगावर भाजलं की याच्यामध्ये गरम दूध घालायचं. मुगाच्या पिठाचे सुद्धा गाठी होतात, त्याच्यामुळे याला चांगलं असं फेटून हलवून घ्या. यातल्या गाठी ज्या आहेत त्या काढून घ्या. दूधसुद्धा एकदम घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं दूध याच्यामध्ये घालायचं. हे बघा, मुगाचा रवा असा चांगला वाफला गेला की याच्यामध्ये 1 कप साखर घातली. साखर घातल्यानंतर पुन्हा हे मिश्रण जे आहे ते असं पातळ होतं. मुगाचे जे थोडेफार कण राहिलेले असतात ते व्यवस्थित शिजले जावेत याकरता याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक 5 मिनिटं याला शिजवून घ्यायचं. स्वादासाठी याच्यामध्ये वेलचीपूड घातली. शेवटी वरून एखादा चमचा साजूक तूप घालू शकता. आत्ता जरी हे मिश्रण जे ते पातळसर वाटत असलं तरी थंड होईल तसं हे घट्ट होत जातं. हे बघा, थंड झाल्यानंतर असा छान लुसलुशीत मुगाचा शिरा जो आहे तो तयार होतो. त्याचप्रमाणे या चारही शिऱ्यांच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.